म्हणजे साक्षात भगवंत श्रीकृष्ण आणि यांचा वध कसा होईल याच्यासाठी बरेच राक्षस गण मारले गेले. श्रीकृष्णाने त्यांचा वध केला. त्याचप्रमाणे त्यांची बहीण पुतना ही सुद्धा तिने सुद्धा त्या कृष्णाला मारायचा विडा उचलला, पण या पुतण्याला सुद्धा श्रीकृष्णाने कसा धडा शिकवला हे आज आपल्याला पाहायला. आता लगेचच श्री नंदराजा आणि यशोदामाई यांचं आगमन होत आहे. हरिओम हरिओम.
सर्वांनी शांतता राखा. आपण आता नंदराजाचं आणि यशोदाबाईचं आगमन झालेलं आहे. आता नंदराजा आपल्या सिंहासनावर आरूढ होत आहे आहेत आणि ते पाळण्यामध्ये खेळत आहेत. असे आता हे बालक सारखं रडत असतं आणि यशोदाबाई त्यांना खेळत असते, परंतु त्या ठिकाणी यशोदाबाई त्यांना कडेवर घेत आहे, यशोदाबाई कडेवर घेत आहे, तरी पण ते बाळ उभं राहत नाही. त्याला इतका म्हणजे जोर सुटलेला आहे की ते बाळ कितीही काय त्याला खेळणे पाळणे देते तरी ते उभं राहत नाही. अशी हे बाळ इतकं रडत असताना यशोदाबाई कंटाळून जाते, काय करावं काय नाही. गोकुळातल्या अनेक स्त्रिया तिथे येऊन त्या बाळाला समजवण्याचा प्रयत्न करतायत, तरी पण ते उभे राहत नाहीये. प्रयोग करत आहे रडण्याचा, जेणेकरून माझ्याकडे पुतना येईल आणि तिचा वध मी कसा करेल यासाठी हा सगळा गोंधळ असतो, म्हणून ते सारखं रडत असतंय ते. हा, आता या ठिकाणी पुतना जी आलेली आहे ती चांगला सुस्ता या ठिकाणी पुतना सुंदर असा वेश घेऊन इथं आलेली आहे. आता ती त्या रूपाने सुंदर असं रूप धारण करून ही पुतना इथं आलेली आहे आणि त्यानंतर हा खेळणी रूपाच्या रूपाने ती इथं आलेली आहे. आता ती बाळाला खेळणे देण्याच्या रूपाने ती इथं येऊन ती असं आवाजावी असं स्वरूप प्रकट करून त्या श्रीकृष्णाचा व ठार मारण्याचा प्रयत्न करत आहे तिथे. आता ती बाळ कुठं आहे ती शोधत आहे, असं ती विनंती करते की तुझं बाळ कुठं आहे. बाळाच्या हिशोबाने ती घेऊन आली तिथं, ती त्याला कड्यावर उचलून घेणार आहे आणि त्यानंतर असं आपलं विराट रूप प्रकट करून ती पुतना आता मोठा आवाडावे स्वरूप प्रकट करून त्या बाळाचा वध अंत करण्याचा ती प्रयत्न करत आहे. आता ती ते बाळाला एका साईडला घेऊन जाईल ती एका.